मला ते डोक्यावर पदर घेणं वगैरे हा प्रकार खरंच अजिबात आवडत नाही. मला असं वाटतं की ती इतकं असं रिग्रेसिव्ह आहे ना, कारण त्याच्या मुळात असं नाहीये की ते दिसत नाही चांगलं, ते दिसतं खूप छान, पण ती जे काय पेलवण्याचं जे काय प्रेशर आहे ते फक्त बायकांवर असतं एकतर, which I find very offensive.
Absolutely.
पण मला असंही वाटतं की त्याच्यावरून संस्कार कोणाचे दिसत नाहीत. मी अनेक पदर घेतलेल्या अत्यंत वाईट बायका पाहिलेल्या आहेत. पदर घेतात, सगळं करतात, म्हणजे देवघर स्वच्छ ठेवतात, देवाची पूजा करतील, पण इतक्या घाणेरड्या स्वभावाच्या असतात त्या की त्याच्यामुळे काही दिसत नाही. आणि अत्यंत हॉट पॅन्ट्स घातलेल्या मुली ज्या आपल्या सासू सासऱ्यांसाठी खूप करतात, अशा पण मी पाहिलेल्या आहेत. म्हणजे तुमचं आचरण काय बेसिकली ते महत्वाचं आहे का तुमचा वेश महत्वाचा आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
त्यामुळे मी त्याच्या अगेन्स्ट आहे. पण ह्याच्याबद्दल मला नेहमी वाटतं की माझा नवरा मला म्हणतो की नाही नाही तू केलं पाहिजेस हे सगळं वगैरे हे, आणि मी मानते त्यांचं, हे मी अगदी स्पष्टपणे सांगते, शेअर करते. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी म्हणतात की काही येडेपणा आहे, <laughs> तू नाहीयेस ही. तर मी म्हटलं की नाही, म्हणजे एक हा भाग सुद्धा आहे माझ्यात, नाही असं नाहीये की मला आवडतं, म्हणजे की माझ्या कुटुंबांना माझ्याबद्दल चांगलं वाटलं पाहिजे हे मला वाटतं कुठेतरी, छान वाटतं.
हो. हो.
तर you have to decide which battles you want to you know kind
You choose your battle.
You have to choose your battles.
of fight, yeah, you choose your battle. पण ॲज अ थॉट प्रोसेस मला असं वाटतं की हे म्हणणं की एका स्त्रीनी डोक्यावर पदर घेतला तरच ती संस्कारी आहे, तर तसं नाहीये. संस्कार ह्या फक्त म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही ड्रेस करताय ह्याच्यावरून नाही दिसत संस्कार.